नमस्कार, आपण पाहत आहात ALFAAZ T V Marathi. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांची हवेली तालुका पदाधिकाऱ्यांची बैठक आज देवाची उरुळी या ठिकाणी पार पडली. सदर बैठकीमध्ये दोनशे दोन पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात यावा यावर एकमत झाले. सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सरांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत सासवड येथील आचार्य अत्रे सभागृहात सायंकाळी सहा वाजता निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला असल्याचे यावेळी तालुकाध्यक्ष व नगरसेवक माननीय प्रशांत भाडळे यांनी सांगितले. उरुळी देवाची येथे पार पडलेल्या आजच्या बैठकीत सर्वश्री प्रशांतदादा भाडळे, वसंतराव कड, जयश्रीताई पुणेकर, प्राचीताई शितोळे, उत्तमराव गायकवाड, सचिन गावडे, कविताताई गर्जे, मनीषाताई क्षीरसागर, जावेद सय्यद, रवींद्र सातव, उमेश काळभोर, लक्ष्मण कोसाळे, अरविंद बर्गे, प्रतीक तांगडे, सौरभ सातव आदी मान्यवर सह पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आत्ताच हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांचा एकमुखी ठराव करण्यात आला की उद्या आम्ही तीस तारखेला सासवड येथे निर्धार मेळावा घेत आहोत. या निर्धार निर्धार मेळाव्याचं औचित्य निमित्त फक्त हेच आहे की महायुतीमध्ये हवेली पुरंदर हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सुटावा, त्या अनुषंगाने आमचा उद्या निर्धार मेळावा होत आहे. या निर्धार मेळावा निर्धार मेळाव्यासाठी हवेली पुरंदरमधील तरुण तरुणी व पक्षाचे बहुसंख्य पदाधिकारी उद्या आचार्य अत्रे भवन येथे संध्याकाळी सहा वाजता उपस्थित राहणार आहेत. आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मला हवेली पुरंदरमधील तमाम जनतेला व आमच्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांना विनंती करायची आहे की इथून मागील काळामध्ये सुद्धा हवेली पुरंदरमध्ये राष्ट्रवादी पार्टीची ताकद ही फार मोठ्या प्रमाणात होती आणि आत्ता जर आपण पाहिलं असेल येत्या वर्ष दोन वर्षामध्ये किंवा गेल्या सहा महिन्यापूर्वी जी लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये भले आमचा पराभव झाला असेल पण ह्या हवेली पुरंदर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला हे भरघोस मतदान झालेले आहे. साधारणतः ब्याण्णव ते त्र्याण्णव हजार मतदान हे आमच्या उमेदवाराला झालेले आहे. ठीक आहे की महायुती म्हणून आमचा उमेदवार होता, पण आज जर पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून अजितदादांच्या नावाला जे वलय आणि त्यांच्या कामाला आणि विकासाला जो लोकांचा उत्स्फूर्तपणे पाठिंबा आहे हवेली पुरंदरमध्ये, त्या पाठिंब्याच्या जोरावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार या मतदारसंघामध्ये नक्कीच निवडून येणार आहे. तरी माझी पुनश्च एकदा सर्व हवेलीकरांना, आमच्या पक्षाच्या सर्वच नेत्यांना विनंती आहे की हवेलीमधला उमेदवार असो किंवा पुरंदरमधला उमेदवार असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार हाच उमेदवार असणार आहे, ही आमची प्रकर्षाने मागणी असणार. धन्यवाद.
श्री पुणेकर, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आज मी इथे बोलत आहे.
उद्या सासवड इथे आम्ही आमचा मेळावा ठेवलेला आहे, निर्धार मेळावा. तर त्या मेळाव्यासाठी हवेलीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी तयारी दाखवलेली आहे. उद्या जास्तीत जास्त लोकांनी आम्ही तिथे जमणार आहोत व आमच्या हवेलीकडून सर्व पदाधिकाऱ्यांकडून हवेलीचा एक योग्य उमेदवार असं आम्ही तिथे पक्षाकडून मागणी करणार आहोत. त्या मागणीसाठी आम्ही सर्व हवेलीतल्या पदाधिकाऱ्यांनी तयारी दाखवली आहे दाखवली आहे. त्यासाठी सर्वांनी त्या तिथं जास्तीत जास्त लोकांनी जमावे व यासाठी आम्हाला सर्वांनी पाठिंबा द्यावं अशी मी स माझ्या राष्ट्रवादी पक्षाकडून विनंती करते. धन्यवाद.
तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सचिव म्हणून या पदावरती काम करत आहोत. प्रशांत भाऊ भाडाळे तसे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये आम्ही सर्वानुमते एक ठराव पास केलेला आहे की दोनशे दोन पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावा ही असा निर्धार मेळावा आम्ही सासवडला आत्रे सभागृहामध्ये संपन्न होत आहे. तर आम्ही ताकदीनिशी सर्व हवेलीकर आणि पुरंदरकर एकत्र जमणार आहोत. तर आपणही सर्वांनी यावे अशी मी विनंती आपणा सर्वांना करीत आहे. नमस्कार, जय हिंद.